हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मुरगुड शहरासह परिसरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करून जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच शिवभक्तांनी शिवतीर्थ येथे मोठी गर्दी केली होती. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास मुरगुडचे नगराध्यक्ष सुहासिनी पाटील यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून व अभिवादनानं करण्यात आली. यावेळी उपनगराध्यक्ष रेखा मांगले, मुख्य कार्यकारी अधिकारी आतिश वाळुंज, शिवाजी चौगले, सुहास खराडे, दत्तात्रय मंडलिक, बजरंग सोनुले, सत्यजित पाटील, रणजित भारमल, सुनील रणवरे, विजय राजगिरे, राजू आमते, राहुल शिंदे, नामदेवराव मेंढके, संभाजी अंगज, विक्रम गोधडे, दीपक शिंदे, उदय पाटील, रणजित निंबाळकर, सर्जेराव भाट, ओंकार पोद्दार, पप्पू कांबळे, संकेत भोसले यांच्यासह सर्व नगरसेवकांच्या आणि महापालिका अधिकारी कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी मैदानी खेळाचे आयोजन करण्यात आले होते. जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर अक्षरशः दणाणून निघाला. शिवभक्तांनी या निमित्तानं शिवतीर्थ येथील पूर्वीचा अर्धपुतळा हा विधिवत नगरपालिका सभागृहामध्ये स्थापित करावा अशी मागणी केली. यावर नगराध्यक्षा यांनी लवकरच ही मागणीची पूर्तता करू असं आश्वासन दिलं.
सर्वच मान्यवर आणि इथं जे सगळेच शिवभक्त आहेत, शिवप्रेमी, त्यांचं सर्वांचं अभिनंदन करते. कारण का एवढा मोठा म्हणजे चांगला प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे. म्हणजे शिवप्रेमी असणं आपल्या स्वतःसाठी लहान लहान मुलापासून मोठ्यांपर्यंत, वयोवृद्धांपर्यंत शिवप्रेमी असणं खूप गरजेचं आहे. कारण का शिवाजी महाराजांचा आदर्श घेण्यासारखा आहे, आपण तो आदर्श ठेवला पाहिजे समोर. आणि काही टिप्स आहेत, दहा टिप्स आहेत आपली, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काही टिप्स होत्या, काही गोष्टी त्यांच्या लिडरशिपमधून तुम्हाला मी सांगते की लिडरशिप असणं किती गरजेचं आहे, व्यवस्थापन, त्याबरोबर आत्मविश्वास आणि टीमवर्क, टीमवर्क असावी, दूरदृष्टी असावी, त्याच्याबरोबर टाइम मॅनेजमेंट असावा, योग्य सहकाऱ्यांची निवड असावी, दीर्घकालीन विचार असावे, त्यापरत शांततेने निर्णय, कुठलाही निर्णय आपण घेत असताना शांततेतून निर्णय घेणं की खूप गरजेचं आहे. आणि छोटी सुरुवात म्हणजे आपण छोट्या म्हणजे थेंब आपण एखादं तळ साठवायचं असेल तर आपण थेंब थेंब करून ते तळ साठवतो, तसं काही विचार आपले जर हे करायचे असेल तर ते शांततेत घेणं खूप गरजेचं आहे. आणि छोट्या विचारातून आपण मोठ्या विचाराकडे जाऊ शकतो. हा आदर्श आत्ताच्या जी पिढी आहे, आपण जी पिढी आपण तर लोक सगळे आहोतच, त्याच्याबरोबर तरुण पिढी कशी घडली पाहिजे असे हे आदर्श आपण घेतले पाहिजे शिवाजी महाराजांकडून आणि त्यांचे आपण अंमलबजावणी तर केलीच पाहिजे. पण हा आईवडिलांचा खूप मोठा सहभाग आहे की तो विचार त्यांच्या पुढं मांडणं खूप गरजेचं आहे. कारण का अभ्यासाच्या दृष्टिकोनातून आपण तो अभ्यास आपण मुलांना देतो, पण ते आपण खरंच अस्तित्वात आणतो का, हा विचार आपण आई वडिलांनी त्यांच्या पुढे मांडणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं आणि तो आपण करू, सर्वांनी केला पाहिजे असं मला वाटतं. एवढेच दोन शब्द बोलून.
आणि शिवभक्तांची मागणी होती की अ, या ठिकाणी अर्धपुतळा होता जो अण्णाजींच्या काळामध्येच या ठिकाणी उभारण्यात आला होता, त्याची आता नगरपालिकेमध्ये पूजा होते, तो कुठेतरी अ, वि- चांगल्या ठिकाणी अ, प्रस्थापित करावा, सभागृहामध्ये बसवावा अशी मागणी आहे, त्याबद्दल काय सांगा?
नाही, त्याबद्दल जी मागणी आहे त्याचा आम्ही विचार करू आणि त्या गोष्टी पण आपण करण्याचा प्रयत्न करू. जेवढ्या गोष्टी माझ्याकडून होतील त्या प्रत्येक गोष्ट मी करण्याचा मी माझा मानस असेल आणि तो तुमचा जो विचार आहे तो खूपच चांगले आहे आणि आदर्श घेण्यासारखाच आहे.
ओके.
त्याच्यासाठी हा विचार केला जाईल आणि आपण ज्यावेळेस आपल्याला ज्या योग्य वेळ येईल त्यावेळेस त्या गोष्टी होऊ शकतील.
शिवभक्त यांनी या सोहळ्याची पूर्ण तयारी केली होती. शिवतीर्थ परिसर आकर्षक रोषणाई व सजावटीनं नटवण्यात आला होता. लिटिल मास्टर गुरुकुलम शाळेच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ यांच्यासह सर्व मावळ्यांच्या वेशभूषा केलेल्या मुलांची फेरी काढण्यात आली. शिवभक्त धोंडीराम परीट यांनी माजी शिक्षकांचा सत्कार आयोजित केला होता. शहरामध्ये ठिकठिकाणी शिवजयंती मोठ्या उत्साहात सादर करण्यात आली. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.